पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे गेली तीन दिवसापासून मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या सागर नरवडे, अविनाश जाधव, राहिल शेख व कलीम सय्यद या चौघा जणांनी उपोषण मागे घेतलंय. महाराष्ट्रातील हे एक अनोखे उपोषण असेल की ज्यात मराठा आरक्षणासाठी सर्वत्र मराठा बांधव उपोषणाला बसले असताना त्यांना साथ देण्यासाठी दोघे मुस्लिम मित्र देखील उपोषणाला बसलेले होते. मनोज जरांगे पाटील यांनी तमाम जनतेला आवाहन करत गावोगावी लोकांना उपोषणाला बसण्याची विनंती केली होती. त्याला प्रतिसाद देत शिरूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये मराठा बांधव उपोषणाला बसले होते. मात्र शिरूर शहरातील हे उपोषण अनोखे ठरले असून येथील मुस्लिम बांधवांचे सर्वत्र कौतुक होत आहे. गुरुवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री आठ वाजता शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के व पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी या उपोषणकर्त्यांना सरबत पाजून उपोषण संपवले. यावेळी शिरूरचे अनेक मान्यवर उपस्थित होते. उपोषणाच्या याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
मराठा लाख मराठा. मन संघर्षयोद्धा मनोजजी जरांगे पाटील गेल्या नऊ दिवसापासून आमरण उपोषणास बसले होते. सरकारच्या शिष्टमंडळानं आज त्यांची भेट घेऊन त्यांच्या काही मागण्यांवरती मसुदा तयार करून त्यांना एक दोन महिन्याचा वेळ देण्याचं मनोज जरांगे पाटील यांनी आज सांगितले आणि त्याला सरकारनेही सहमती दर्शवली. दोन जानेवारीपर्यंत मनोजजी जरांगे पाटील यांनी शासनाला वेळ दिला आहे. जर दोन जानेवारीपर्यंत स शासनानं मराठ्यांना सरसकट आरक्षण जाहीर नाही केलं तर दोन जानेवारीनंतर पुनश्च एकदा उपोषणाला बसणार असं मनोज जरांगे पाटील यांनी आज जाहीर केलं आहे. आणि मनोजजी जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून आम्ही शिरूर शहरातील युवक आंदोलनात बसलो होतो, उपोषणात बसलो होतो. त्यांच्या सूचनेप्रमाणे आज आम्ही आमचं उपोषण स्थगित करत आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये मनोजजी जरांगे पाटील सांगतील त्या सूचनेनुसार आमच्या उपोषणाची दिशा राहील.
या ठिकाणी आज अंतरगाव सराटी येथे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आज या ठिकाणी नववा दिवस उपोषणाचा होता. सरकारने काही त्यांच्या आज मागण्या या ठिकाणी आरक्षणासंदर्भात, मराठ्यांना जे आरक्षणासंदर्भात जे आजपर्यंत जे उपोषण त्यांचं चालू होतं, त्याच त्या उपोषणाला आज पाठिंबा म्हणून या ठिकाणी आम्ही शिरूर शहरामध्ये आम्ही सर्व युवक या ठिकाणी माझे सहकारी अविनाश जाधव, राहिल शेख, कलीमभाई सय्यद, आज आम्ही या ठिकाणी तीन दिवस झाले अन्नत्याग जे उपोषण आहे ते सुरू केलं होतं आणि आज सरकारने या ठिकाणी आज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या म्हणून आज या ठिकाणी जरांगे पाटील यांनी उपोषण जे मागं घेतलं आहे आणि जर सरकारने या मागण्या जर पूर्ण केल्या नाही, पुन्हा दोन जानेवारीपर्यंत जो अवधी दिला आहे त्या अवधीपर्यंत जर जर पुन्हा एकदा जर सरकारने या ठिकाणी जर मागण्या पूर्ण केल्या नाही मराठा आरक्षणाच्या, तर आम्ही या ठिकाणी आमचे मार्गदर्शक जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार पुन्हा या या ठिकाणी आम्ही आंदोलन सुरू करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी सर्व शिस्तीचं पालन करून सर्व समाजातले लोक, सर्व समाजातले तरुण इथं आले, या उपोषणाला पाठिंबा दिला. आणि विशेष उपोषण करत असताना नेहमी <clears throat> घरच्यांचे फार थोडेसे हाल होतात, पण या उपोषणाचं एक वैशिष्ट्य आहे की सुरुवात करतानाही घरचे होते आणि शेवट करतानाही घरचे होते. आणि जेव्हा घरच्यांचा पाठिंबा अशा विधायक कार्याला मिळतो तेव्हा नेहमीच त्याला यश आल्याशिवाय राहत नाही. यानंतरही जेव्हा उपोषण सुरू होईल, आता हे स्थगित केलेलं आहे, तरी ज्या पद्धतीने हे आता केलं गेलं त्याच पद्धतीने पुढे आपण करूया आणि सर्वसमावेशकता ठेवूया असं मी या ठिकाणी विनंती करून या तिघांनी केलेल्या उपोषणाला, चौघांनी सॉरी चौघांनी केलेल्या उपोषणाला आणि त्यांच्याबरोबर असलेले, त्यांच्याबरोबर एक ठराविक टीम होती, जाता येता आम्ही या टीमकडे बघायचो.
चौघांनी चौघांनी.
विशेषतः आता विनोद भालेराव असतील, संतोष शितोळे असतील, आणखी बरेच असतील, सुनील जाधव असतील, पण या लोकांनी, बांडे असतील, या लोकांनी कायम इथं शांतता कशी राहील, कारण हेच हेच प्रसंग शहरातली शांतता बिघडवण्यासाठी कारणीभूत होऊ शकते. परंतु आज हे पुन्हा एकदा दाखवून दिलं.